ज्याची सर्वजण आतुरतेने वाट बघत होते तो स्पॉट म्हणजे PICT. PICT स्पॉटचं शेड्यूल काय आहे आणि ते कशा प्रकारे असणार आहे या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. जे पालक आणि विद्यार्थी दादा CET वाला चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगवेगळ्या स्पॉटबद्दल तुम्हाला सर्व माहिती या चॅनलवरती भेटून जाणार आहे आणि त्याचबरोबर काही छोट्याशा स्ट्रॅटेजी आहेत की ज्यामध्ये आपल्याला स्पीड भेटू शकते. आता जे काय फर्स्ट पोझिशन आहे, इन्स्टिट्यूट लेवलचा जो काही कोटा आहे त्याच्यामध्ये जागा किती आहेत, तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी 36 जागा आहेत, ENT साठी तुम्हाला 36 जागा आहेत, इन्फॉर्मेशन IT साठी तुम्हाला 27 जागा आहेत, AIDS साठी 9 जागा आहेत आणि इलेक्ट्रॉनिक्स अँड कॉम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी या ठिकाणी 9 जागा आहेत. परंतु the admission process for first year BTech in institute quota and vacancies after CAP will be conducted through spot rounds at PICT campus as per the schedule display below in accordance with the guidelines issued by the state CET cell. ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्याच बेसिसवरती सगळं स्पॉट राऊंड होणार आहे. Provisional vacancy position after CAP round 4 जी काही तुम्हाला कॉलेजची वेबसाईट आहे त्यावरती बघायला भेटेल. त्याचबरोबर CET सेलकडून पण ती जाहीर केली जाते. CET सेलने दिल्यानंतर मी ग्रुपवरती नक्की शेअर करेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ग्रुपची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, rules and process of admission त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि हे फार महत्त्वाचे आहे. तर त्या ठिकाणी पहिला रूल आहे, two separate merit list based on MHT CET percentile, MS candidate and JEE score all India candidates will be published on PICT website. Merit list will be prepared among the candidates applied to PICT through Google form or applied on CET cell portal. परंतु आता याची गोष्ट सांगतो, अप्लाइड ऑन CET sale पोर्टलच्या खाली काही महत्त्वाचे नियम दिले आहेत. Seats under IQ quota will be filled in BS based on MHT CET percentile. Preference shall be given to Maharashtra state candidate. काय महाराष्ट्र स्टेटसाठी कॅन्डिडेटसाठी प्रेफरन्स दिलेला आहे ते महत्वाचं आहे. Seats under A CAP will be fill by the candidate from the same category for which it was earmarked during the CAP. Ji cap राऊंडच्या वेळेस तुम्ही जी कॅटेगरीतून रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यासाठी तुम्हाला ग्राह्य धरलं जाईल. Aspiring candidates as per the merit list shall remain present physically in the PICT campus per schedule display below. जर तुम्हाला राहता आलं नाही, father mother can attend spot round on behalf of concern student. तुमचे आई वडील त्या ठिकाणी करू शकतात, फादर ऑर मदर, हे लक्षात ठेवा. On the day of spot round, the candidate shall report to PICT and sign the attendance sheet. Candidate shall bring the documents as listed below. Those who have applied only on CET cell portal and not paid the application fee shall have to pay rupees 2000. Such candidates can fill out our application form up to 8/9/2025 5 वाजेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी 2000 रुपये पे करायचे आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. मी काय सांगितलं, महत्वाचं काय बरं काय आहे, CET सेलला ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी 8/9/2025 पर्यंत 5 वाजेपर्यंत 2000 रुपये त्यांचे पे करायचे आहे. जे काही स्पॉट राऊंडचे गायडन्स दिलेले आहेत ते दिलेले आहेत त्या ठिकाणी. Candidate shall accept or not accept the offer seat as per his or her choices. जर मला एखाद्या ठिकाणी मला PICT मध्ये NTC भेटला असेल, मला नाही घ्यायचं, तर माझी चॉईस आली, मला घ्यायचं की नाही, हे PICT सांगितलेलं आहे. जर तुम्हाला IT भेटत असेल तर तुम्हाला IT नको असेल तर तुम्ही नाही म्हणणार, पाहिजे असेल तर हा म्हणणार. अशा प्रकारे ही ऍडमिशन प्रोसेस सिम्पल वेमध्ये होणार. Upon the acceptance of the seat, concerned candidate shall submit the required documents and the pay applicable fee on the spot and confirm the admission. जे तुमचे डॉक्युमेंट आहे त्या ठिकाणी तुम्हाला कॅन्सल करून जर पहिल्या कॉलेजमध्ये भेटलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला वेळ असतो. तुम्ही जे काही झेरॉक्स कॉपीज आहे किंवा जी डिटेल डॉक्युमेंटची लिस्ट दिली आहे ते पूर्ण करा आणि जी काही फी आहे ती भरा. ज्या ठिकाणी तुम्हाला कॉलेज भेटलेलं आहे अगोदर तिथून ऍडमिशन कॅन्सल करा, ते डॉक्युमेंट देतील आणि कॉलेजला PICTला जमा करा. हे प्रत्येक कॉलेजचं वेगवेगळं असतं. Dynamic vacancies created due to cancellation during the spot round will be fill in the same spot round. त्याच स्पॉट राऊंडमध्ये तुमचे जे ऍडमिशन कॅन्सल होतील त्याच्या सीट वाढतील, पण त्याच स्पॉट राऊंडमध्ये भरल्या जातील. आता शेड्यूल दिलेला आहे. शेड्यूल कशा प्रकारे असणार आहे? 8/9/2025 पर्यंत स्पॉट राऊंडचे फॉर्म घेतले जाणार. 9/9/2025ला तुमची मेरिट लिस्ट लागणार. ग्रेव्हन्स तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्हाला 9/9/2025 पर्यंत भरायला भेटणार. फायनल मेरिट लिस्ट देखील तुमची 9 तारखेलाच लागणार. Candidate reporting to PICT for spot round 10 वाजता तुम्हाला त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. 10 तारखेला 8 ते 10 या वेळेत त्या ठिकाणी 10:30 वाजता शार्प स्पॉट राऊंड सुरू केला जाईल. Display of vacancy for subsequent spot round त्या ठिकाणी 10/9/2025ला दाखवली जाईल तुम्हाला किती आहे. Display of notice for subsequent spot round त्याच ठिकाणी तुम्हाला सगळी ऍडमिशन प्रोसेस दिली जाईल. आता त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड काय आहे? Email from PICT having PICT merit number. तुमच्या ईमेलला तुमचा मेरिट नंबर येईल, त्याची हार्ड कॉपी किंवा सॉफ्ट कॉपी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. झेरॉक्स पण चालेल त्याची. Original documents with one set of photocopy. जे तुमचे डॉक्युमेंट होते <coughs> त्यांचे फोटोकॉपीचे झेरॉक्स असल्या पाहिजे, जे तुम्ही डॉक्युमेंट कॉलेजला जमा केलेले आहेत. त्या ठिकाणी if original documents are submitted at another institute, candidate must produce the acknowledgement or the admission confirmation letter from the concerned institute. त्या ठिकाणून जर तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं असेल तर तुम्हाला ऍडमिशनचं कन्फर्मेशन लेटर भेटतं कॉलेजमधून, ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. Admission letter issue by PICT in case of candidate already admitted in PICT through earlier round. तर त्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन लेटर वन PICT कडून दिले जाईल, अशी त्यांनी डॉक्युमेंट्स रिक्वायर्डची तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर स्टुडंट फी कशा प्रकारे भरू शकता आणि एकॅपसाठी काय काय फी असणार आहे? तर तुम्ही डीडीने भरू शकता, डेबिट कार्ड और क्रेडिट कार्डने देखील तुम्ही भरू शकता. 1.18% ॲडिशनल चार्जेस तुमच्याकडून घेतले जातील. एकॅपसाठी तुम्हाला कॅटेगरी वाईज काय फी असणार आहे? तर महाराष्ट्र स्टेट आणि ऑल इंडिया कोट्यासाठी तुम्हाला तर 1,32,570 रुपये फी आहे. ओपन OMS candidate असेल तर 1,33,000 रुपये फी आहे. OBC असेल, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर त्या विद्यार्थ्यांना 80,000, 27,000, 27,000, 12,000 तर ही फी आहे. इन्स्टिट्यूट लेवलच्या सीटसाठी 2,12,000 रुपये, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी IQ किंवा MQ management कोट्यासाठी अप्लाय केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी 2,12,000 रुपये फी त्या ठिकाणी आहे. For claiming ए कॅप सीटची जर असेल तर तुमच्याकडे तुमचे काय काय गोष्टी आवश्यक असल्या पाहिजेत ॲडमिशन घेताना, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जमा करताल त्यावेळेस caste certificate, caste validity, non criminal आणि इन्कम सर्टिफिकेट. जर तुमची category SC, ST, OBC, DT, VJ, NT, BC, D, DT, SBC category असेल तर तुम्हाला इन्कम तुमचा 2.5 लाखापेक्षा कमी असेल त्याच वेळेस या फी तुम्हाला ॲप्लिकेबल होतील, लक्षात घ्या. Reserve categories candidate having income above limit shall have to pay. जर याच्यापेक्षा जास्त उत्पन्न असेल, 2.5 लाखापेक्षा जर जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला 1,32,000 रुपये फी भरावी लागू शकते. मी PICTच्या आणि VITच्या स्पॉटमध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे, जर तुमची category EBC, SEBC, EWS, TFWS अशा काही सीट जर तुम्हाला भेटलेल्या असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला 1,32,000 रुपयेच फी भरावी लागेल. ही गोष्ट फार महत्वाची आहे. Student who are already admitted in PICT in CAP round 1 to 4 shall bring the fee receipt issued to them and pay the difference fee of allotted seat. जर तुम्ही ऑलरेडीच PICTच्या स्पॉट राऊंडमध्ये PICT मध्ये ॲडमिशन घेतलं असेल पहिल्या ते चौथ्या राऊंडमध्ये, तर त्या विद्यार्थ्यांना काय आहे, तर जी तुम्ही फी स्ट्रक्चर भरलेला आहे तर त्याची रिसिप्ट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ही माहिती तुम्हाला PICTने दिलेली आहे. त्या त्या प्रकारे तुम्हाला सर्व गोष्टींची माहिती दिली जाईल. Difference fee chart, institute level admissions. If the candidate feel that he or she may get institute level seat in spot round, such candidates are advised to prepare two DD as under. म्हणजे तुमच्याकडे दोन DD असणं आवश्यक आहे. For fee applicable to his or her category as per table A, for difference fee applicable as per category B. म्हणजे जर कॅटेगरी ऑफ ॲडमिटेड जर अशा प्रकारे तुमच्याकडे असाल तर तुम्हाला अशा प्रकारचा DD असला पाहिजे, त्यांनी दिलेला आहे. जनरल इन्स्ट्रक्शन्स काही दिलेले आहेत. All candidates and parents are requested to go through last year fourth round cut off of this year in order to avoid unnecessary waiting during round. तुम्हाला मागच्या वर्षीचा कट ऑफ दिलेला आहे स्पॉट राऊंडचा, तर त्या स्पॉट राऊंडच्या नुसार तुम्ही त्या ठिकाणी बऱ्यापैकी थांबायचा प्रयत्न करा. माझं तर असं मत राहील, मागच्या वर्षीचा कट ऑफ बघा, 1-2 पर्सेंटाईलचा फरक तेवढाच ठेवा, जास्त पर्सेंटाईलचा फरक ठेवू नका. PICT हा पूर्णपणे स्पॉट व्यवस्थित पद्धतीने कंडक्ट करतं, तर त्या ठिकाणी तुमचा वेळ वाया जाणार नाही, तुम्हाला दुसऱ्या स्पॉट राऊंडला कंडक्ट करण्यासाठी वेळ भेटेल, असं डायरेक्टली PICTचंच म्हणणं आहे. Candidates must report strictly as per the given reporting time. Latecomers will not have any claim on seats allotted to other candidates present at the time. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी वेळेत असणं आवश्यक आहे. Only two wheelers are permitted in the campus. म्हणजे दोन फक्त टू व्हीलरची पार्किंग आहे. First come first serve basis, subject to availability of parking space. जो पहिला येईल त्याला भेटून जाईल. <coughs> The schedule display provisional and subject to change under. जे काही मॅनेज दिलेलं आहे ते फक्त प्रोव्हिजनल आहे, चेंजेस होऊ शकतात. Admission round will be conducted simultaneous for both vacancies after CAP and institute. सोबतच हे राऊंड होणार आहेत. त्याचबरोबर please note that there are no vacancies in the boys hostel and girls hostel in the PICT campus. कॅम्पसमध्ये कोणत्याही मुला मुलींसाठी व्हॅकन्सीज नाही आहेत, याची माहिती आपण घेणं आवश्यक आहे. तर हे सर्व गाईडलाईन्स PICTने दिलेले आहेत, त्या त्या पद्धतीने तुम्ही स्पॉटला ओपन राहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी WhatsApp ग्रुपची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला माहिती अजून पण मिळून जाईल कोणत्या ठिकाणी आपण कुठे स्पॉटला उपलब्ध राहिलं पाहिजे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून बऱ्याचशा गोष्टींचे किंवा बऱ्याचशा कॉलेजेसचे आपल्याला स्पॉट बघायचे आहेत. सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला दादा CET वाला चॅनलवर भेटून जाईल. Please subscribe. Thank you, thank you so much.